ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
करार संपल्यावर घर सोडण्यास सांगितल्यानं भाडेकरूने घर मालकिणीच्या बहिणीवर हल्ला केल्याची घटना अंबरनाथमध्ये घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मारहाण, विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथच्या पालेगाव परिसरातील रिलायन्स रेसिडेन्सी संकुलात उर्मिला जगताप आणि त्यांची बहीण अर्चना जगताप यांचे फ्लॅट्स आहेत. उर्मिला या याच संकुलात वास्तव्याला असून त्यांच्या बहिणीचा फ्लॅट मॉन्टी भरोडिया यांना भाड्याने दिलाय. ऑक्टोबर महिन्यात भाडे करार संपल्यानं उर्मिला यांनी मॉन्टी यांना फ्लॅट सोडण्यास सांगितला. मात्र यावरून त्यांच्यात वाद होऊन झटापटी झाली. त्यानंतर काही वेळाने मॉन्टी हे काही लोकांना घेऊन पुन्हा उर्मिला यांच्या घरी गेले आणि तिथे उर्मिला यांच्यासह त्यांच्या दोन लहान मुलांनाही मारहाण केली. तसंच घरातील सामानाची तोडफोड करत महापुरुषांच्या फोटोंचीही विटंबना केली आहे. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेलेल्या उर्मिला यांची पोलिसांनी 3 दिवस तक्रार न घेता त्यांना चकरा मारायला लावल्या असा उर्मिला यांचा आरोप आहे. अखेर बुद्धिस्ट फोरमच्या सदस्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेताच पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मॉन्टी याच्यासह त्याची पत्नी, भाऊ, सासू, 8 ते 9 महिला, 4 पुरुष यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यामध्ये मारहाण, विनयभंग, ॲट्रॉसिटी यासह एकूण 14 कलम लावण्यात आले. मात्र अद्याप कुणालाही अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणी मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी तक्रारदार उर्मिला जगताप यांनी केली आहे.
सर, 9 तारखेला माझ्या बहिणीचे भाडेकरू त्यांना रूम खाली करण्यासाठी सांगितलं असता त्यांनी 3च्या सुमारास माझ्या घरामध्ये दाखल होऊन महापुरुषांचे फोटो तोडले, घरातले बरेच नुकसान केले आणि माझे 2 मुलं आणि मला त्यांनी खूप बेदम मारहाण केली. त्यांचं ॲक्च्युली आम्हाला काही कळलंच नाही की आमचं घर त्यांना घ्यायचं होतं की आम्हाला मारायचं होतं. या गोष्टींचं अजूनही काही तपास लागला नाही आहे. आणि 9 तारखेची घटनेचा आज तक्रार नोंदणी झालेली आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनला. पोलिसांनी तिथे तो गुन्हा दाखल नाही करून घेतला. आम्हाला याच्याकडे जा त्याच्याकडे असं फिरवा फिरवा केली. दुसऱ्या दिवशी सांगितले की तुम्ही स्वतःच्या अक्षरामध्ये फिजिकली लिहून आणा, आम्ही काय असं घेणार नाही. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की आम्ही रात्रंदिवस तिथे बसून राहिलो, आमचा गुन्हा काही घेतला नाही. त्याच्यानंतर तिथे सेटलमेंटच्याच बऱ्याच गोष्टी चालू होत्या, पण ते काय करायच्या नव्हत्या मला. सर, मला न्याय पाहिजे. माझ्यासोबत ज्या गोष्टी घडल्या, माझ्या मुलांसोबत, माझ्यासोबत, त्या गोष्टीचा मला न्याय पाहिजे. बाकी काय नको मला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.